नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र अविनाश मेमाने, मेमान कृषीदीप या युट्यूब चॅनल आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, पशुपालक उत्पादक शेतकऱ्यांपुढे महत्वाचा मेजर प्रश्न आहे की बाबा बाराही महिने आपल्याला हिरवा चारा उपलब्ध झाला पाहिजे. मग बऱ्याच वेळा शेतकरी कन्फ्युजन मध्ये असतो की बाबा <clears throat> मक्याची लागवड करायची का ज्वारीची यामध्ये लागवड करायची. काय होतं की जर पशूंना हिरवा चारा बारा महिने भेटला तर तुमचं जे उत्पादनामध्ये जी क्वांटिटी क्वांटिटी समतोल राहत असते. अशा वेळी शेतकऱ्यांनी लागवड करत असताना मका मका शेतकरी पीक लागवड करत असतो, त्याबरोबर तुम्ही गोड ज्वारी सुद्धा लागवड करू शकता. मी तुम्हाला अशी ज्वारी दाखवतो की त्याचं उत्पादन सुद्धा चांगले आहे, त्याच्यामध्ये शुगर लेवल सुद्धा चांगली, प्रोटीनचं प्रमाण चांगले आणि पशु त्याला आवडीने खात असतो. अशीच तुम्हाला एक <clears throat> जी ज्वारी, ही ज्वारी आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. त्याची स्पेसिफिकेशन काय आहे, त्याचं लागवड सफिशियंट अंतर किती पाहिजे, लागवड करत असताना शेतकरी मित्रांनी कोणती काळजी घेतली पाहिजे, त्याला खत व्यवस्थापन कसं केलं पाहिजे किंवा तणनाशक मारताना कोणती काळजी घेतली पाहिजे, कोणतं त्याला तणनाशक फवारलं पाहिजे, अशा असंख्य प्रश्नांचा वेध आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तत्पूर्वी जे चॅनल नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा, म्हणजे ज्या ज्या वेळेस मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल ते सर्वप्रथम आपल्याला पाहायला मिळतील. चला तर मग सुरुवात. शेतकरी मित्रांनो, जे पशुपालक उत्पादक शेतकरी आहेत किंवा ज्या शेतकऱ्यांकडे गायी आहेत, काही शेतकऱ्यांकडे म्हशी आहेत, पण बऱ्याच वेळा काय होतं की बाराही महिने आपल्याला हिरवा चारा उपलब्ध होत नाही आणि मग बरेच शेतकऱ्यांना कन्फ्युजन मध्ये राहतो की बाबा मका जर केली तर मकेला पाणी भरपूर लागतं आणि मकेला चालू मध्ये तुम्ही पाहिलं तर मकेला रोगकिडींचा प्रादुर्भाव हा चालू मध्ये जास्त आहे. म्हणजे अगदी लष्करी आळीच्या दोन दोन तीन तीन चार चार फवारण्या ह्या मकेला घ्याव्या लागतात. आणि मका पिकामध्ये काय होतं की आता चालू वर्षी तुम्ही पाहिलं, मागच्या वर्षी तेवीस मध्ये पाऊस सुद्धा कमी आणि चोवीस मध्ये सुद्धा आता पाऊस जून जुलैला पडेल आणि नंतर तोपर्यंत जो हिरवा चारा आहे, हिरवा चारा शेतकऱ्यांना व्यवस्थित उपलब्ध झाला पाहिजे. आणि उन्हाळ्यामध्ये काय होतं की मकेची जी म्हणावं अशी वाढ आहे, ही वाढ व्यवस्थित होत नसते आणि मकेला पाणी शेतकरी मित्रांनो भरपूर लागतं. अशा वेळी शेतकऱ्यांपुढं ज्यावेळेस शेतकरी हिरवा चारा उपलब्ध करणार त्यामध्ये जो ज्वारीचा गोडवान आहे, हे माझ्या मागे तुम्ही पाहू शकता की हा ज्वारीचा जो गोडवान आहे हा ॲडव्हान्टा कंपनीचा मेगासूट म्हणजे कडवाळ आहे. तर मेगासूट मध्ये काय आहे की ह्याची स्पेसिफिकेशन काय आहे शेतकरी मित्रांनो की मेगासूट कडवाळामध्ये जे प्रोटीनचं प्रमाण आहे हे प्रोटीनचं प्रमाण नऊ ते दहा टक्क्यापर्यंत प्रोटीनचं प्रमाण आहे, त्यामुळे त्याला पशु आहेत आपले ते चांगले आवडीने खात आहेत. दुसरी गोष्ट शेतकरी मित्रांनो काय होतं की मेगासूट कडवाळामध्ये ब्रिक्स लेवल, शुगरची लेवल आहे सोळा ते सतरा टक्के ब्रिक्स लेवल आहे, म्हणजे शुगरची आहे. त्यामुळे काय होतं की गोडी जास्त असल्यामुळं पशु त्याला चांगला आवडीने खातोय. दुसरी गोष्ट, कोणतं बी तुमचं जे हे म्हणजे खाद्य आहे त्यामध्ये तुमची मका असेल किंवा कडवाळ असेल तर त्याची काय होतं की पचनीयता चांगली पाहिजे, म्हणजे त्याला तुमच्या पशुला व्यवस्थित त्याला डायजेस्ट झालं पाहिजे. तर त्यामध्ये मेगासूट जे कडवाळ आहे त्यामध्ये जी पचनीयता आहे ती <clears throat> साठ ते पासष्ट सत्तर टक्क्यापर्यंत आहे. त्यामुळे जे खाल्लेले जे अन्न आहे व्यवस्थित पचल्यानंतर तुमचं दूध सुद्धा तुम्हाला व्यवस्थित भेटणार आहे, दुधाची क्वांटिटी चांगली राहणार आहे, एस एन एफ चांगला भेटणार आहे, फॅट व्यवस्थित लागणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांसाठी मेगासीट कडवाळ हे अतिशय उत्तम कडवाळ आहे. शेतकरी मित्रांनो, मेगासीट कडवाळ ज्यावेळेस तुम्ही लागवड करणार तर लागवड करत असताना महत्वाचा विषय आला की बाबा एकरी बियाणं किती लागतं? तर शेतकरी मित्रांनो काय होतं, तुमचं जर चांगलं रान असेल म्हणजे काळे रान असेल तर तुम्ही पाच ते सहा किलो हे बियाणं तुम्ही जशी आपण ज्वारी पेरतो रेग्युलर, म्हणजे ऑलरेडी हे स्वर्गम बायकोलर म्हणजे थोडक्यात का ज्वारी वर्गीय आहे आणि गोड ज्वारी आहे, फक्त त्याला क्रॉस केलेलं आहे. आणि गोड ज्वारी असल्यामुळे काय होतं की जे जनावर जनावर व्यवस्थित खात असतात. आता लागवड करत असताना मला सांगितलं की पाच ते सहा किलो आपल्याला एकरी लागते आणि तुम्ही पे पेरणी यंत्राने त्याला पेरू शकता. आता पेरणी यंत्राने काही शेतकरी दोन फुटी सरी करतात, काही शेतकरी सरीवर करतात, काही शेतकरी वाफ्यावर सुद्धा तुम्ही त्याची लागवड करू शकता. लागवड करत असताना शेतकरी मित्रांनो दोन फुटी जरी सरी काढली किंवा अगदी रेग्युलर तुम्ही दोन रोपातलं जे अंतर आहे म्हणजे ऑटोमॅटिक यंत्राने पेरत असाल तर एक फूट ठेवू शकता. आणि दोन रोपातलं जे अंतर आहे थोडक्यात दोन बियामधलं अंतर पंधरा सेंटीमीटर ते तीस वीस सेंटीमीटर दरम्यान तुम्ही ते ठेवू शकता. आता लागवडीचं शेवटी आपल्या तुमच्या तुमच्या जमिनीचं स्ट्रक्चर कसं आहे त्यामुळे तुम्ही कमी जास्त इकडे तिकडे ते थोडंसं करू शकता, पण लागवडीचं अंतर हे सफिशियंट असावं, अगदी तीस सेंटीमीटर म्हणजे एक बाय सव्वा वर किंवा सव्वा बाय दीड वर सुद्धा तुम्ही त्याची लागवड करू शकता. जसे तुमचे काही शेतकरी सरी करतायत, काही शेतकरी वाफ्यावर सुद्धा लागवड करतायत, त्यामुळे लागवडीचं अंतर हे महत्वाचे आहे. दुसरी गोष्ट, बऱ्याच वेळा काय होतं की मका पिकामध्ये तणनाशक सध्या उपलब्ध आहे. काय होतं की शेतकरी मकेला एकदा टीन जर मारलं टॉप्रामोझन की मकेला परत तुम्हाला मजुराची गरज गरज पडत नाही किंवा गवत काढायची गरज पडत नाही. पण कडवळामध्ये काय होतंय, ज्वारीमध्ये स्पेसिफिक असं तणनाशक उपलब्ध मार्केटमध्ये नाही, त्यामुळे बरेच शेतकरी काय करतात ज्वारी पीक ज्वारी पीक करत नाही किंवा जे ॲडव्हान्टा कंपनीचं मेगास्वीट आहे, मेगास्वीट कडवळ करत असताना काय होतं तुम्हाला परफेक्टली तणनाशक नाही. त्यामुळे शेतकरी मित्रांनो तुम्हाला त्याचं अगोदर नियोजन करायला लागणार आहे. म्हणजे तुम्ही एकदा आज समजा तुम्ही ज्वारीचं बियाणं मेगास्वीटचं पेरलं तर तुम्हाला अठ्ठेचाळीस तासाच्या आत पाणी दिल्यानंतर अठ्ठेचाळीस तासाच्या आत तुम्हाला ॲट्राझिन हे तणनाशक मारावं लागतं. आता बरेच शेतकरी विचारतील की बाबा ॲट्राझिन तणनाशकच का मारायचं, तर शेतकरी मित्रांनो ॲट्राझिन तणनाशक हे प्री इमर्जन्सी म्हणून काम करतं. म्हणजे तुमच्या जमिनीवर <clears throat> जेवढी बी पडल्यात गवताची तर त्याला त्यामधनं अंकुर उगून देत नाही, म्हणजे थोडक्यात ते बीनाशक म्हणून काम करतं. म्हणून तुम्हाला ॲट्राझिनची फवारणी करायची. तर ॲट्राझिनची फवारणी करत असताना महत्वाची काळजी घ्यायची की पंधरा लिटरच्या पंपाला तुम्ही पन्नास ग्रॅम ॲट्राझिन फवारायचं. दुसरी गोष्ट, जमिनीमध्ये पुरेसा ज्यावेळेस तुम्ही त्याला पाणी दिलेलं आहे, मी सांग मग सांगितलं अठ्ठेचाळीस तासामध्ये, तर जमिनीमध्ये काय होतं की कुठेही जागा सोडायची नाही तणनाशक मारायची. ज्या ठिकाणी तुमची जागा सुटेल त्या ठिकाणी तुम्हाला तणवर आलेलं दिसत, म्हणजे मारताना अतिशय दाट तणनाशक मारायचे. दुसरी गोष्ट, बरेच शेतकरी तर उगवण क्षमतेवर काही तणनाशकाचा ॲट्राझिनचा परिणाम होतो का, तर शेतकरी मित्रांनो अजिबात परिणाम होत नाही, कारण का ते प्री प्री इमर्जन्सी म्हणजे ॲट्राझिन प्री आणि पोस्ट आहे. पण आपण ज्वारीमध्ये थोडक्यात तणनाशक मारणार आहे तर ते तुमचं प्री इमर्जन्स म्हणून ते काम करत असतं. दुसरी गोष्ट, आता हे झालं की अगोदर लागवडीचं अंतर झालं, दुसरी गोष्ट तणनाशक झालं. आता ते तीन नंबरची गोष्ट आहे की मेगास्वीट कडवा ज्यावेळेस शेतकरी लागवड करणार तर शेतकरी मित्रांनो काय होतं की थोडासा खोडकिडीचा प्रादुर्भाव, गोडपानाचा असल्यामुळे खोडकिडीचा प्रादुर्भाव हा पहिल्या टप्प्यामध्ये थोडासा तुम्हाला जाणवतो. आता बरेच शेतकरी काय म्हणतात बाबा खोडकिडीला औषध स्प्रे करत नाहीत, म्हणजे <clears throat> लागवड केल्यानंतर सहाव्या ते सातव्या दिवशी मेगास्वीट कडवा व्यवस्थित त्याला उगून येत असतं. म्हणजे काय होतं की क्लायमेटनुसार एक दोन दिवस जर्मिनेशन इकडे इकडे होऊ शकतं. म्हणजे पावसाळ्यामध्ये जर्मिनेशनचा पिरियड वेगळा आहे, हिवाळ्यामध्ये वेगळा आहे, उन्हाळ्यामध्ये जर्मिनेशनचा पिरियड थोडा थोडा एक दोन टक्क्यामध्ये इकडे इकडे होऊ शकतं. थंडीमध्ये दोन दिवस जास्त घेईन, पावसाळ्यामध्ये दोन दिवस आरली आहे. त्यामुळं सहाव्या ते सातव्या दिवशी व्यवस्थित त्याला उगून आलं की तुम्ही त्याला जी फवारणी फवारणी बाराव्या तेराव्या दिवशी तुम्हाला एखादी हलकी फवारणी करा. शेतकरी मित्रांनो, मी असं म्हणत नाही की त्याला महागड्या फवारण्या लागतात, पण खोडकिडीला काय होतं की पहिल्या टप्प्यामध्ये अगदी तुम्ही गॅस पॉयझनची औषधं मारले म्हणजे तुमचा तुम्ही त्याला हमल्याचा वापर करू शकता, अदर तुम्ही प्रोपेक्स सुपरचा वापर करू शकता. म्हणजे हलकी हलकी बाबा एकरी अगदी दोनशे अडीचशे रुपयामध्ये सुद्धा तुमचा एकर फवार होतो, पण शेतकरी मित्रांनो ते केलं पाहिजे. दुसरी गोष्ट, दुसरी जी फवारणी वीस ते पंचवीस दिवसादरम्यान कडवा तुम्ही दुसरी फवारणी करणं गरजेचं आहे. बरेच शेतकरी खोडकिडीला त्याला फवारणी करत नाही, मग त्याची व्यवस्थित उंची वाढत नाही आणि व्यवस्थित त्याची जी क्वालिटी ही क्वालिटी शेतकरी मित्रांनो व्यवस्थित मेंटेन होत नाही. त्यामुळं फवारणी करत असताना खोडकिडीच्या फवारण्या एका महिन्याच्या तुमच्या दोन फवारण्या झाल्या पाहिजेत खोडकिडीच्या, तरच तुम्ही ते व्यवस्थित त्यामध्ये उत्पादनामध्ये चांगली उंची वाढू शकता, चांगलं तुम्ही त्याला उत्पादन मिळू शकता.
शेतकरी मित्रांनो,
मेगास्वीट जी जी ज्वारी, तर ज्वारीचं जे एकरी कॉस्टिंग जाते म्हणजे पाच ते सहा किलो तुम्ही एकरी ज्यावेळी ज्वारी पेरणार आहे मेगास्वीट, तर अडीच ते तीन हजार रुपये तुम्हाला एकरी खर्च येतोय. दुसरी गोष्ट, ही ज्वारी मागाशी मी सांगितले की यामध्ये प्रोटीनचा सोर्स चांगला आहे, म्हणजे जर प्रोटीन्स भरपूर तुमच्या पशूंना भेटलं तर तुमचे दुधामध्ये सुद्धा वाढ होणार आहे. दुसरी गोष्ट, एस एन एफ वाढणार आहे, फॅट वाढणार आहे. नऊ ते दहा टक्के पर्यंत ह्यामध्ये प्रोटीनचा सोर्स आहे आणि सोळा ते सतरा टक्के शुगर लेवल ब्रिक्स चांगली असल्यामुळे काय होतं की गोडी चांगली आहे खायला. दुसरी गोष्ट, पचनता चांगली, म्हणजे डायजेस्ट चांगलं व्यवस्थित होते, त्यामुळे पशु त्याला आवडीने खात आहेत. शेतकरी मित्रांनो, काय केला मेगास्वीट कडवाळाला जसं आपण रेग्युलर ज्वारीला खत व्यवस्थापन करतो, ज्वारी हे एक दल आहे, एक दलामध्ये काय होतं की एक दल जे आहेत त्यामध्ये थोडंसं पाणी लिमिटेड लागत असतं, म्हणजे मकेच्या तुलनेमध्ये कडवाला पाणी कमी लागत असतं, त्यामुळं <clears throat> जे पाणी व्यवस्थापन हा महत्वाचा मुद्दा. आणि दुसरी गोष्ट खत व्यवस्थापन, कोणत्याही पिकाला तुमचं न्यूट्रिएंट मॅनेजमेंट खूप महत्वाचं आहे. म्हणजे तुम्ही त्याला खत व्यवस्थापन कसं करता, बरेच शेतकरी काय करतात रेग्युलर त्याला नुसता युरियाचा वापर करतात आणि त्यामुळे त्याची जाडी व्यवस्थित होत नाही, त्याची उंची व्यवस्थित वाढत नाही. तर <clears throat> ज्यावेळेस मेगास्वीट कडवा आला तुम्ही त्याला खताचे व्यवस्थापन करताय, तर खताचे व्यवस्थापन करत असताना शेतकरी मित्रांनो पहिल्या टप्प्यामध्ये अगदी तुम्ही चोवीस चोवीसचा वापर करू शकता. म्हणजे पहिल्या टप्प्यामध्ये काय होतं की नायट्रोजन आणि फॉस्फरस हा पिकाला जास्त करून लागत असतो आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये फॉस्फरस आणि पालाश हा दे आपण दिला पाहिजे. मी पहिल्या टप्प्यामध्ये अगदी तुम्ही एकरी दोन बॅगा चोवीस चोवीस जरी तुम्ही दिल्या आणि त्यामध्ये एखादं मायक्रोन्यूट्रन दिलं एकोणीस वीस किलो तरी सफिशियंट आहे. आणि आता तीस दिवसाचं तुमचं कडवा झालं तर त्यामध्ये तुम्ही दहा सव्वीसचा वापर करू शकता किंवा पोटॅशचा वापर करू शकता, जेणेकरून तुमच्या ताटाला साईज सुद्धा आली पाहिजे, जाडी आली पाहिजे. या हिशोबाने तुम्ही त्याला व्यवस्थित त्याला खत व्यवस्थापन करणं गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, एकदा तुम्ही आठ ते चार तासानंतर पेरणीनंतर तुम्ही त्या ॲट्राजिन तणनाशक मारल्यानंतर नव्वद टक्के गावात ज्वारीमध्ये येत नाहीत आणि बरेच शेतकरी तेच चूक करतात की त्याला व्यवस्थित त्याला तणनाशक मारत नाही आणि परत विचारतात का बाबा त्याला तणनाशक आहे का. स्पेशली असं ज्वारीला तणनाशक शेतकरी मित्रांनो मार्केटमध्ये उपलब्ध नाही. त्यामुळं तुम्ही पहिल्यांदा जी काळजी घ्यायची तणनाशक मारायची व्यवस्थित, त्याला आठच्या तासामध्ये त्याला तणनाशक मारून घ्यायचं की नव्वद नव्वद टक्के व्यवस्थित त्याला गवत आलं नाही पाहिजे. आणि आता गवत आलं की काय होतं, तुम्ही जे न्यूट्रिएंट देताय, तुम्ही जी खतं देताय हे गवत पिऊन घेताय, त्यामुळे त्याची व्यवस्थित वाढ होत नाही. दुसरी गोष्ट मेगासीड जी कडवाळी, या कडवाळामध्ये तुम्ही अगदी चालू मध्ये सुद्धा साठ दिवसामध्ये म्हणजे बरेच शेतकरी बाबा त्याला कटिंग किती होतात. शेतकरी मित्रांनो याच्या कटिंग तुम्ही तीन घेऊ शकता. म्हणजे पहिली जी कटिंग आहे साठ ते पासष्ट दिवसामध्ये तुम्ही त्याची पहिली कटिंग घेऊ शकता. दुसरी कटिंग परत तुमची पंचेचाळीस ते पन्नास दिवसामध्ये दुसरी कटिंग साठी येत असतात आणि परत तिसरी कटिंग जे परत ती तीस पस्तीस दिवसामध्ये तुमची तिसरी कटिंग, म्हणजे परत परत ते जवळजवळ असते. पण पहिली कटिंग साठ पासष्ट दिवस घेते. काही शेतकरी त्याचा मुरघास करतायत. शेतकरी मित्रांनो मेगासूट कडवाळामध्ये शेतकरी ज्यावेळेस मुरघास करतोय तर मुरघास करत असताना काय होतं की त्याचा क्रायटेरिया काय सांगतोय की पासष्ट टक्के तुमचं मॉइश्चर लेवल, म्हणजे ह्याच्यामध्ये जो ओलावा आहे ताटामध्ये ओलावा हा पासष्ट टक्के पाहिजे आणि पस्तीस टक्के तुमचं सूक्ष्म पदार्थ म्हणजे थोडक्यात ते ड्राय पाहिजे. मग तेव्हा त्यावेळेस तुमचा मुरघास हा चांगला पदार्थ चांगला व्यवस्थित होतो. तर मुरघास करत असताना महत्वाची काळजी घ्यायची की ज्यावेळेस मेगास्वीट कडवाळामध्ये सत्तर ते पंच्याहत्तर दिवसामध्ये तुमचा फ्लावरिंग स्टेज आहे. तुम्ही माझ्यासमोर पाहू शकता की आता हा ही स्टेज आहे, आता फ्लावरिंगची स्टेज आहे, थोडासा हुरड्यामध्ये यायला लागलेला आहे. त्यामुळे मेगास्वीट कडवाळामध्ये ज्यावेळेस तुम्ही मुरघास करण्याचा विचार करत असाल तर मुरघास करत असताना पंच्याहत्तर ते ऐंशी दिवस ऐंशी दिवसाच्या पुढेच तुम्ही मेगास्वीट कडवाळामध्ये त्याचा मुरघास करा. म्हणजे काय होतं की मुरघास हा व्यवस्थित होत असतो. आणि ज्यावेळेस तुम्ही डायरेक्ट कापून टाकताय तर कापून टाकत असताना साठ पासष्ट दिवसामध्ये अगदी तुम्ही जी कापणी करून जनावरांना घालू शकता. दुसरी गोष्ट, ही जी ज्वारी आहे ह्या ज्वारीमध्ये काय होतं, रेग्युलर ज्वारीमध्ये सुद्धा छोटी जी ज्वारी असेल तर काय होतं किराळा लागण्याची चान्सेस जास्त असतात. म्हणजे तुमचं पॉइझनिंग होतं, थोडक्यात पोट फुगणं किंवा अगदी त्याला गायीमध्ये जुलाबाचं प्रमाण वाढतं, काय म्हणतात आपण कवडी ज्वारी घातल्यानंतर. पण मेगासूट मध्ये काय होतं की असा कोणताही किराळा लागत नाही किंवा काही होत नाही. म्हणजे काय होतं की पाचन क्षमता चांगली आहे, पचनीयता चांगली आहे, साठ ते पासष्ट टक्के पचन पचनीयता आहे. त्यामुळं मेगासूट कडवळामध्ये ज्यावेळेस तुम्ही शेतकरी मित्रांनो मुरघास करणार आहे तर मुरघास करत असताना पंच्याहत्तर ते ऐंशी दिवसांनी लागवडीनंतर त्याचा मुरघास करू शकता. म्हणजे फ्लावरिंगला आणि व्यवस्थित हुरडा भरला की अगदी माझ्यासमोर पाहू शकता या थोडासा हुरडा भरायला लागलेला आहे. म्हणजे थोडक्यात ह्याची स्टेज सत्तर दिवसाच्या पुढे गेली पंच्याहत्तर दिवसापर्यंत, त्या हिशोबाने तुम्ही त्यामध्ये मुरघास करू शकता. आणि जर टनेज म्हटलं तर एकरी जर चांगली तुमचं कडवाळ आलं, त्याला तुम्ही चांगलं व्यवस्थापन केलं तर जी एकरी टनेज म्हणतो आपण पस्तीस ते चाळीस टन एकरी ही कडवाळ हे निघत असतं. मग शेवटी तुमचा तुमचं खत व्यवस्थापन कसं आहे, तुमचं पाणी व्यवस्थापन कसं, तुमचं खत व्यवस्थापन कसं आहे, त्याला रोगकिडी व्यवस्थापन तुम्ही कसं केलेलं आहे, त्याला तणाचं व्यवस्थापन कसं, म्हणजे शेतकरी मित्रांनो सगळ्यात जे प्रॅक्टिसेस हे तुमच्या तुमचं टनेजवर अवलंबून आहे. तुमचं टनेज कधी निघणार आहे, व्यवस्थित प्रॅक्टिसेस झाल्या तरच तुमचं टनेज निघणार. दुसरी गोष्ट, तुमचा मातीचा प्रकार कसा आहे, जर तुमची काळी माती असेल तर कडवळ अगदी नऊ दहा बारा पंधरा फुटापर्यंत सुद्धा उन्हाळ्यामध्ये वाढते, पंधरा फुटापर्यंत कडवळ वाढतं. आणि हिवाळ्यामध्ये तेच बारा तेरा फुटापर्यंत वाढतं. हिवाळ्यामध्ये थोडीशी उंची थोडी नॉर्मल कमी राहते, पण उन्हाळ्यामध्ये हेच कडवळाची उंची अगदी बारा पंधरा फुटापर्यंत जाते. त्यामुळे जे टनेज आहे आपल्याला टनेज चांगलं भेटत असतं. त्यामुळे शेतकरी मित्रांनो तुम्ही सुद्धा मेगा स्वीट कडवाळ लावण्याचा विचार करत असाल तर तुम्ही ॲडव्हान्टा कंपनीचा ही ज्वारी, गोड ज्वारी तुम्ही करू शकता. आणि बाराही महिने तुमच्या पशूंना हिरवा चारा तुम्ही उपलब्ध करून देऊ शकता, म्हणजे रेग्युलर सुद्धा घालू शकता, प्लस त्याचा मुरघास सुद्धा चांगला होतोय. त्यामुळे शेतकरी मित्रांनो मेगास्वीट या कडवाळाविषयी किंवा या पिकाविषयी अजूनही तुमच्या मनामध्ये काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आणि शेतकरी मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.